आम्हावर श्रेष्ठींची मर्जी बहाल, कसा सोडून येऊ राजमहाल, कसा सोडून येऊ राजमहाल. रुपयांची तोरण बांधून गावावरती, रुपयांची तोरण बांधून गावावरती, ही डॉलर उधळीते काळजातली खुर्ची, ही डॉलर उधळीते काळजातली खुर्ची. तिकडच राहावं सोसून घ्यावं तुम्हीच तुमचे हाल, तुम्हीच तुमचे हाल. आम्हावर श्रेष्ठींची मर्जी बहाल, कसा सोडून येऊ राजमहाल. घडी घडी सवयीन तुम्हा दिली महागाई. त्यातले दोन शब्द सांगितले पाहिजेत. घडी घडी म्हणजे वेळोवेळी, दुसऱ्या घडीचा काही संबंध नाही, है ना. घडी घडी सवयीने म्हणजे सवय लावून आणि आहे त्यापेक्षा सव्वा पटीने. घडी घडी सवयीन तुम्हा दिली महागाई, भरतीचा उघडला पिंजरा पोरा पायी. असेच वाढ प्रेम आपले सुखात नांदो दलाल, सुखात नांदो दलाल. आम्हावर श्रेष्ठींची मर्जी बहाल, कसा सोडून येऊ राजमहाल, कसा सोडून येऊ राजमहाल.